अरे, तुम्ही तर अजून जेवण सुरूच नाही केलं. कोण चिंताजी बाबा, तुम्हाला तर भली भूक लागली होती. करा ना मग चालू. शांताबाई, तू नाही बसत काय? नाही सविता, मी नाही बसत. रस आणला मी अजून. करा तुम्ही जेवण चालू करा, मी रिंकूला ताट वाढून येतो. ठीक आहे शांताबाई. चल सविता, सांगजो मग काही लागलं की. राजा, चिंते, करा सगळेजण जेवण चालू. रिंकू वाट पाहत असेल ना, दोन वेळा आवाज दिला रिंकून. रिंकूला ताट वाढून देतो. किती धावपळ धावपळ झाली मामांग. सोपी आहे काय चुलीवर स्वयंपाक करणं? एकानं कधी हात नाही लावला ना. किती टोले घेतले माय. जाऊ दे आता, रिंकूला ताट देतो वाढून. सविता येईन ड्युटीवरून. सविता आली की सविता सोबत जेवण करतो, दोघे सासूना सोबत सोबत. आणि ते लेकरं बी घेऊन येते सोबतच. ओवी, ओजस, दप्तर ठेवले असतील तर लवकर इकडे या. सविता आली. सविता आली काय? सविता, तू आताच आली काय? हा बाई, आताच आली. अजून कपडे नाही बदलले. काय म्हणता? मस्त पंगत बसली घरांदी. हे नाही घरांदी, ते नाही घरांदी. मस्त आंब्याचा रस केला. काय सांगू सविता तुले, त्याच्यानंतर सिलेंडर संपलं. सगळे टोले घेतले मी चुलीवर. तूही घरी नव्हती. तुला तर माहित आहे ते शकुनाबाई कशी आहे तर. म्हणून मुद्दामूनच करते शांती अशी. तुले मग सांगेन सविता. चल तू कपडे बदल, रिंकूले वाढतो मी, आपण बी वाढून घेऊ. चल. जेवण नाही करत आहे मी. मी मनीषाच्या घरी जातो पहिले. सविता, मग जाऊन आपण सोबतच मनीषाच्या घरी. पहिले जेवण खाण करू ना. हे शकून आत्याला इथून जाऊ दे ना. ते घरात असली की अजून तमाशे करते बरं. चल ये लवकर. माया सासूले फक्त माया कामांते अडथळे आणणं एवढाच धंदा आहे वाटते माया सासूले. कधी मी कुठे जायचं याचं म्हणतो तर माया सासून मनांदी बोललीच पाहिजे. आई, किती वेळची बसेल आम्ही तसा ताट आणतो वाढवून, ताट आणतो वाढवून. राहू दे आई, मला जेवण नाही करावं लागत, राहू दे. घरातले वाढून गेलं आणि डिलिव्हरीची बाई राहिली जेवण करायची. मस्त सेवा केली आई तू मै 2 महिने, खूप मस्त सेवा केली. तुला तर बक्षीस द्यायला पाहिजे आई, पोरीची सेवा करताना. अशी असते आई पोरीची सेवा करणारी. आली ना, आली ना रिंकू बेटा. नाही नाही, येऊ नको आई, तू येऊ नको सध्याशी. भूक नाही लागली मला, येऊ नको तू, राहू दे. आई, काय आणलं ताट वाढून? राहू दे ना, बसतो ना मी तशीच. मला भूक नाही लागली की आई. घे तू, घे जेवण करून. रिंकू बेटा, तसं करू नाही. उठणं बसणं ओली बायतीन बाई असतो. आता सिलेंडरही गेलं, माहीत असते काय कोणाला आता. आणि त्याच्यानंतर ते तू शकून आते, त्या बापानं आंबेही आणले. आंब्याचा रस कर माझ्या बहिणले, आंब्याचा रस कर माझ्या बहिणले. सविता गेली ड्युटीवर. सांग मी रिंकू एकटी काय काय करू? चुलीवर स्वयंपाक केला ना सगळा. त्याचा आंब्याचा रस अलग कर, त्यासाठी स्वयंपाक अलग कर. आई, तेले खाऊ घाल आणि तू खाऊन घे. मला तू जेव म्हणू नको आई, मला लय राग आला. मी जेवण करत नाही आता.
रिंकू बेटा, असं म्हणू नये. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. अन्नावर ताव काढू नये कधीच आणि अन्नाला पाठ देऊ नये. चल ये लवकर, खाली बसेन, खाली बस रिंकू. ये बरं लवकर, जेवण कर बरं तू. मी बी जेवण करायची राहिली हो रिंकू. सांग आता, तुमचं एवढा धनेचा स्वयंपाक करू करू माझ्या जीव नशीन थकला काय? याले बोला, त्याले बोला, याले वाढून दे, त्याले वाढून दे. माय विचार कर हो रिंकू तू. तुला काही गरज आहे? काही काही गरज आहे का तुले? तुला सांगितलं ना तू जास्त कामं करू नको म्हणून. पडू दे ना तसेच कामं तू. आपापल्या हातानं करते सगळं जण. तुला सत्तोले घ्यायची सवय आहे. नेऊन दूध ताट तू, मी जेवण नाही करत. रिंकू, लेकरू दूध पिते. रिंकू, जेव रिंकू. तू जेवण नाही केलं तूच बिमार पडशील आणि त्याबरोबर लेकरू बी बिमार पडेल. रिंकू. आई, तू एवढी काळजी नको करू, मी वरचं दूध पाहिजे, पण मी आता जेवण करत नाही. ताट घेऊन जायतो.
शांती, अ शांती.
जाय जाय, आई तुले आवाज देऊन राहिली तिकडे. जाय, ताट घेऊन तूही बसून जाय जेवण करायला. जाय जाय. सांग सांग देवा, काय करू? पोरगी तशी करते, नवरा तसा करते, सून तशी करते. सांग, माझ्या जीवानं काय करावं? जीवनभर हेच कामं सुरू, धावपळ धावपळ करायचे, तरी कोणालाच नाव नाही. आपली आई किती करते, आपली बायको किती करते, आपली सासू किती करते. नाही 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 नाही, कोणालाच जाणीव नाही. माई एक म्हणतं करते, जीवाचं काही करून टाका. कठीण झालं जगणं. कोणालाच मी काळजी नाही आहे. मी सगळ्या गावाची काळजी करतो. चल, चालले मी वावरांदी. थांबत नाही मी घरी आता. ना जेवण नाही करत, खावण नाही करत. उन्हांदी तसेच निघून जातो. मरू दे मला उन्हांदी. माझ्या जीवाले चांगले चटके लागून जीव चालला जाईन माया. नितातले नाही तरी मी या घराले. रिंकू, रिंकू बी तशीच. रिंकूनी समजून घे राहिले. घे म्हणा आता रिंकूले. राय उपाशी. कोण नेमता करते त्याला? भावजाई तर विचारत बी नाही. चल, आपण पाहत बसतात, शांती कुठे गेली, शांती कुठे गेली. चालली मी वावरांदी, झाडाखाली बसून राहतो. आईले तर बरंच आहे, मी नाही जेवण केलं तर. घाललं म्हणा त्या सुनीले ढोसू ढोसू. सुनीले तर वरवर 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 कमावते आहे ना सून, आणि मी झोपेला. मनीष नाही आले आले मला तिकडे नाही जाऊ दिलं आणि तिने मला जीव घालत. थांब आता, मनीषलाच फोन करतो मी. हॅलो हॅलो मनीष, मनीष, मी रिंकू, रिंकू बोलून राहिली मनीष. बापरे, पाहि ना, चोरून पाहिलं मी. मस्त राजाजी बी जेवण करून राहिले. बायकोची लेकराची काहीच काळजी नाही या माणसाला तर. बाबा, आई कामात असेल का? ये आवाज देऊन राहिले नाही तर आई तर एक आवाजाने येते.
शकुनाबाई, तुले म्हणू का नाही तुझ्या हातानं आंब्याचा रस कर म्हणून. एवढे महागाचे आंबे आणले, ते पैसे उधार ठेवून तरी रसाले चव नाही झाली. सविताबाई, तू सांग.
शांताराम, शांतीच्या जीवावर चालतं करणं कसं तरी नेऊन पटकवला, पाण्याहून पानचट आंब्याचा रस करून टाकला. तिला माहित आहे हिनं खाल्ला नाही पाहिजे म्हणून.
शांताराम भाऊ, आता तुमच्या घरचा वाद आहे, आता मी काय बोलू शकतो? मला चांगला म्हटलं तिकून जुलूम, वांगला म्हटलं तिकून जुलूम, म्हणून मी चुपचाप ताटावरची ताटावर बसेल मगापासून शांताबाईची वाट पाहत. शांती, आवाज नाही येत का शांती?
जेवण करून राहिली असेल ना. रिंकूसाठी तिनं दुसरा स्वयंपाक बनवला, आपल्याला दिलं हे पानचटलं वांग कसं बी करून. शांताराम, काही तू करू नको, तू काही चलत नाही शांताराम.
शकून आते, माझ्या बाबाले तू चळवणीचं पाणी देऊ नको. शकून आते, कधी बी माझ्या घरी आले की भांडण लावून जातो तू. चिंटे, चुप बसतो. शांताराम भाऊ, शकुनाबाई, मी चालली घरी. थांब सविताबाई, तुझ्या समोर दाखवतो शांतीने मी नवरा कायले म्हणतात तर. माया बहिणीले पानचट आंब्याचा रस करून दिला धम पाण्याचा, आणि स्वतःच्यासाठी आंबे काढून ठेवले असतील. थांब म्हणा तू. बाबा, खबरदार तुम्ही माझ्या आईला असं बोलसान तर. आई घास अटकला असेल ना तोंडाने तिच्या, म्हणून तर बोलून नाही राहिली. थांब, मी त्या तोंडातला घास काढतो शांती, थांब आलो मी.
पाहिलं सविताबाई, तिला वाटलं हिनं काही केलं नाही आणि थांब मग तुला खाऊ घालतो. पाय किती पाण्याहून पानचट आंब्याचा रस दिला मला शांतीनं. जिंदगीत मी असा रस नशीन खाल्ला सविताबाई.
शकुनाबाई, मी चालली शकुनाबाई घरी, मी चालली घरी. मला आता भेव लागून राहिला तुमचं काय होते आणि काय नाही. शकुनाबाई, चालली मी.
बरं शांताराम, चांगलं झोडप त्या शांतीले, लय माजली ते खो खो. घरी बसल्या तिले खाऊ घालतं का नाही तू? वावरात काही नेत नाही उन्हात आनंदी. तुला तिनं किती राय म्हटलं लांबो तिले वावरांदी म्हणून, तिनं तर पुऱ्या घरावर आक्रमण करून घेतलं. तिचीच चलती आहे सगळी. स्वतःच्या भावाले खाऊ घालते, स्वतःच्या बहिणीले खाऊ घालते आणि नवऱ्याच्या बहिणीचा राग येते. असं कर शांताराम की त्या बहिणीचा हरेक केला पाहिजे. चल दुरून दुरून गंमत पाहतो काय बोलते शांती. मायासारखी असते ना धरून आपटलं असतं माय. माया मनासारखं जर करता आलं असतं तर शांतीची पुरी पुरी मस्ती मुरून गेली असते.
खरोखर मिठातला माझू. ही सविती, सविती बी मोठी भांडणं लावते याच्या त्याच्या घरांनी. इले काही घेणं देणं आहे काय? चली लोकांच्या घरांनी खायले, आपल्याला चहाच्या पाण्याला नाही विचारत. नाही नाही, या बारीन तर लईच जुनी त्यातला माय.
आई कुठे गेली आई? संदीप दादा? आई नाही नाही, आईला तर सांगतोच मी. शिवानी आली काय? शिवानी मार्केटमधून? आई आलो मार्केटमधून. माहीत आहे काय तुले आमच्यासोबत काय घडलं? शिवानी काय झालं? शिवानी काय घडलं? मनीषा बरोबर आहे ना तू? आई मी असल्यानंतर वहिनीला काही होऊ देईन काय? आणि माहीत आहे आमच्यासमोर एक जण आडवाच झाला आई, मनीषा मनीषा करत. मीच बोलली मग काय झालं काय झालं, काहीच नाही बोलली आई. मनीषाला विचार कोण आम्ही, मनीषाला विचार कोण आम्ही. आई तो त्रास देणारा पोरगा आहे आई मनीषा वहिनीले. पप्पू पप्पू आहे का तू? आई मला नाव नाही माहीत, वहिनीला विचार आई तू. वहिनी रडून राहिली बेडरूममध्ये जाऊन. संदीप कुठे गेला? बेडरूममध्ये नाही का तो? मला नाही माहीत आई. आई चल आई, वहिनीला सांगाय तू. आई चल चल. मला वाटलं नव्हतं आता आता त्रास देईन पप्पू म्हणून. वहिनी वहिनी तुम्ही रडून कशाला राहिले? आई लवकर ये आई, पाय वहिनी रडून राहिली आई. मनीषा तो भेटला होता काय पप्प्या तुले? त्यांना चढवलं वाटते. हा हा आई, हा आई. आई संदीप, संदीप कुठं गेले? मनीषा तू अजिबात टेन्शन घेऊ नको, संदीप आताच होता तो, येते 5 मिनिटात. शिवानी तू संदीपले फोन लाव, बोलून घे त्याला आताच घरी. ठीक आहे आई, आता मी दादाला फोन करतो. रडू नको मनीषा, तुला माहित आहे ना कसा आहे म्हणून तो, अजिबात तुला रडायचं काम नाही आहे. आता कुठे जाशील संदीपसोबत जात जाय तू, तो बरोबर बाया बायासोबत असला की फायदा उचलते. थांब आता मी जातो, मी जातो त्या शकुनीले भेटायले. आई नाही आई, आई जाऊ नका, आई जाऊ नका आई तुम्ही. मनीषा त्याला भिवून जीवन जगतं का तू? एक दिवस त्याला सामना करावाच लागेल मनीषा. आई माझी हिंमतच नाही आई त्याला सामना करायची आई. असं म्हणू नको मनीषा, तू हिंमत ठेवा लागते मनीषा. असं भिवून भिवून किती दिवस जीवन जगशील तू? नाही, एक दिवस आता सामना करावाच लागेल. मी जातो त्या शकुनीला भेटायला. पहिले शांताबाईच्या घरी जातो आणि शांताबाईच्या घरून शांताबाईला घेऊन तिच्या घरी जातो. मायाच्यानं सगळे जे इपट पळून राहिलं, याच्याशी तण त्याच्याशी तण. वहिनी काळजी नका करू वहिनी, संदीप दादाला फोन केला मी, 5 मिनिटात येतो म्हणते संदीप दादा. ठीक आहे शिवानी ताई, तुम्ही रडणं बंद करा पाहू आधी. शिवानी ताई माझं नशीब समजतो मी, इतकी चांगली ननद, एवढी चांगली सासू, नवरा सासरा सगळे मला नशिबानं चांगले भेटले शिवानी ताई. पण आता हे पा कशी कटकट लागली मागे. वहिनी एक दिवस सगळे बरोबर होऊन जाईल, काहीच काळजी करू नका तुम्ही. थांबा मी तुमच्यासाठी मस्त सरबत बनवून आणतो, लिंबू सरबत. सविताबाई आहे का घरी? सविताबाई, ओ सविताबाई आली आली. इली नेतो ना संग चोंडकीले, मंदा मंदांची चोंडकीपणा करायला बरी होते.
गंगूबाई काय झालं गंगूबाई?
झाला नाही सविताबाई अजून, आता होणार आहे. चल माझ्यासोबत शांताबाईच्या घरी.
माय बाई, मी आंब्याचा रस खाल्ला नाही, मी खाल्ला नाही आंब्याचा रस. आता मी येत नाही शांताबाईच्या घरी, आताच पोचली मी.
आंब्याचा रस? कुठचा आंब्याचा रस? मला काम आहे, कामासाठी चालली मी शांताबाईच्या घरी. शांताबाईच्या घरी शांताबाईला घेऊन तिच्या ननदच्या घरी जातो मी, शकुनीच्या घरी. चल सविता, चल माझ्यासोबत लवकर.
मी येत नाही गंगूबाई, तू जाशील तर जाय.
कोण येत नाही तू? सांग मला, कोण येत नाही तू? त्या कामांदी पडू मी कोणते बी तसे तर भले काम टेकडेपणा करतं. चल ना माझ्यासोबत आता.
तुला माहिती आहे का गंगूबाई, शकुनाबाई शांताबाईच्याच घरी आहे आणि त्याच्या घरी आंब्याच्या रसाबद्दल मारे भांडणं सुरुवात. माहिती आहे का तुले? मी धावत पळत चालली आली. शांताराम भाऊ मारायला गेली शांताबाईले. आता मारलो झोडलो की काय केलं? नाही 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 नाही, मी येत नाही. तुला जाणार असेल तर जाय तू, नाही तर मग ऐक, तू तू घरी चालली जाय, उद्या जाजो.
मी जातो मग. बरं झालं मग, शकुनी अतीत भेटते भावाच्या घरी. बरं तिच्या भावासमोर भावासमोर कशी बेइज्जती करतो तिची पाहून घे आता.
अहो माय बाई, लय हिम्मत झाली हो गंगूबाई. पा मंडळी, मस्त आंब्याचा रस खातो म्हणून शांताबाईच्या घरी. समोर ताट वाळेल असल्यावर मला आंब्याचा रस खाता नाही आला. सगळं मन राहिलं हो माझ्या आंब्याच्या रसांनी. जाऊ दे आता, म्हणतात ना, दाणे दाणे पर लिखा है खाने वाले का नाम. माझ्या घरीच आम्हाला आंब्याचा रस करायला असेल, दुसऱ्याच्या घरचा पचत नसेल मले. जाऊ दे, जे होते ते चांगलंच होते. मंडळी, व्हिडिओ पूर्ण पहा बरं. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. लवकर लवकर 50,000 सबस्क्राईब झाली पाहिजे शांताबाईचे. मग शांताबाई लाईव्ह येणार आहे. शांताबाईच्या घरचा धमाका उद्या काय होणार आहे. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. शांताबाईच्या घरचा धमाका. चला मग.
आई.
अरे बापरे, मै सून तो मै सासूच बनली बापा. आली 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 गुड्डी आली. लोकांच्या सासा मोकाट फिरतात आणि मी पाहिना मला तर सुनीचा धाक आहे.